स्वामी समर्थ. आज बुधवारी कालभैरव जयंती. असा जो योग आहे हा खूप दिवसानंतर योग जुळून आलेला आहे, कारण सहसा बुधवारची कालभैरव जयंती कधी येत नाही, पण कधीतरी योग जुळून आला तर हा दिवस खूप मोठा मानला जातो. असा कालभैरव जयंती हा दिवसच असा मोठा आहे की या दिवशी काही उपाय केले तर ते उपाय वाया जात नाहीत. आणि त्याचबरोबर ही कालभैरव जी देवता आहे ना, या देवतेची या दिवशी पूजा, त्यांचा मान सन्मान, काही सेवा केल्या, काही उपाय केले तर या दिवशीचे उपाय वाया न जाता आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणणारे आणि ही देवता वाईटावर विजय मिळवून देणारी, आपल्याला यशप्राप्ती करून देणारे आणि आपल्या जीवनातल्या अनेक काही ग्रहदोष असतील किंवा आपल्या घरात वास्तुदोष असतील किंवा नजरदोष असतील, ही सर्व काढून टाकणारी ही कालभैरव देवता आहे. कारण कालभैरव देवतेचा अवतार म्हणजे श्री शंभू महादेवाचा अवतार. शंभू महादेवाने ज्यावेळेला पृथ्वी तलावर अनेक वाईट गोष्टी घडायला लागल्या आणि त्याला नष्ट करण्यासाठीच हा अवतार घेतला होता. आणि हा जो अवतार आहे तो जरी भयानक स्वरूप असेल तरी पण तो करुणा भय करुणामय असं हे स्वरूप आहे. कारण या स्वरूपातूनच आपल्या जीवनातल्या अनेक समस्यांचं निवारण हे होत असतं. देवी देवतांच्या सुद्धा आयुष्यातील बऱ्याच ज्या वाईट गोष्टी या कालभैरवांनी काढलेल्या आहेत. कालभैरव हे जी देवता आहे ही देवतेचं वाचन, पठण किंवा काही उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केले तर आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, नजरदोष किंवा आपल्या घरात जी काही वाईट ऊर्जा घर करून बसलेली आहे यामुळे आपल्या मुलाची, घराची, पतीची ही प्रगती होत नसेल, कुठेतरी थांबलेली आहे. मुले खूप अभ्यास करतात पण चांगल्या परीक्षा पासच होत नाहीत, पास झाले तर त्यांना चांगला जॉब लागत नाही किंवा आपल्या घरातील मुलामुलींची विवाह लवकर जुळत नाही किंवा आपल्या घरामध्ये अनेक अशा समस्या आहेत की आपल्या घराची प्रगती होत नाही. कितीही कष्ट करू, मेहनत घेऊ, त्या कष्टाला मेहनताला नशिबाची साथ मिळत नाही आणि आपण जीवनामध्ये खूप हारलेलो आहोत. तर अशांनी जर आज घरामध्ये या वस्तूचा धूर केला तर घरातील जे काही भांडणे, वादविवाद, छोट्या मोठ्या गोष्टी होऊन एकमेकाशी होत असतात, घरात अशांतता पसरते आणि ज्या वेळेला घरामध्ये अशांतता असते, भांडणे, किटकिटी असतात, त्यावेळेला माता लक्ष्मीसुद्धा घरामध्ये वास करत नसतात. यामुळे तर कुठेतरी भांडणे हे थांबावेच लागतील, कुठेतरी वादविवाद हे आपल्या घरातील थांबलेच पाहिजे. आणि आजचा जो जीव दिवस आहे तो म्हणजे कालभैरव. तर कालभैरवाच्या आशीर्वादामुळे आपल्या घरातील अनेक जे काही दडून बसलेल्या वाईट ऊर्जा, खराब ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ज्या कुठून तरी आपल्यासोबत आलेल्या असतात, आपण कुठेतरी गेलेलो असतो आणि आल्याबरोबर आपल्या घरात आल्याच्या नंतर त्या ठाणं करून बसतात आणि यामुळे घरामध्ये अनेक गोष्टींची बिघड होत असते. घरात एकमेकाशी एकमेकासोबत पटत नसतं, एकमेकास एकमेकावर खूप असं प्रेम असतं पण कुठेतरी भांडणे व्हायला लागतात आणि घरात काही वास्तुदोष असतात, बरेच असे वास्तुदेव दोष आहेत की त्या वा त्या वास्तुदोष आपल्याला प्रगती करू देत नसतात. ह्या सर्व गोष्टींचं निवारण जर किंवा आपल्या घराला एखाद्याची नजर लागलेली असेल बघा, असे नजर आपलं कुणाला काही देखवत नसतं, म्हणजे त्यांना आवडत नसतं आपण पुढं गेलेले, आपली प्रगती व्हायलेली, तर अशांची एखाद्याची नजरच घराला लागते आणि नजर जर घराला लागते तर तिथे आपली प्रगतीसुद्धा थांबत असते. तर असा नजरदोषसुद्धा या आजच्या केलेल्या धुरामुळे नष्ट होणार आहे. तर आपल्याला आज दिवसभरातून तर बरेच असे उपाय आहेत बघा, की आज कालभैरव अष्टक अकरा वेळा वाचन करावं किंवा कालभैरवांच्या मंदिरात जाऊन कालभैरवाला बाजरीची भाकरी, भरीत, एखादा कांदा, लिंबाची फोड नैवेद्य दाखवावा, एखाद्या कुत्र्याला गोड पोळी किंवा साधी पोळी त्यावर गुळा गुळाचा खडा ठेवून गोड पोळी पोळीचा नैवेद्य दाखवावा. कारण कुत्रा हा कालभैरवांचा श्वान हा कालभैरवांचं वाहन आहे. असं जसं प्रत्येक देवांचं एक वाहन असतं तर तसं कालभैरवांचं श्वान म्हणजे कुत्रा हे वाहन आहे, म्हणून त्यांनासुद्धा खाऊ घालावं. यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक बदल होतात. आणि ही कालभैरव जी देवता आहे महादेवांच्या अवताराची, तर ही जी देवता आहे ना, तर या देवतेची पूजा, आराधना, सेवा आणि काही उपाय केले तर आपल्या जीवनातले संकट ते नाहीसे होतात, पण आपल्या आयुष्यामध्ये जी काही कामे अडलेली आहेत, अद्याप पूर्ण झालेली नाहीत, ते सुद्धा पूर्ण करून देण्याची शक्ती या कालभैरवामध्ये आहे. म्हणून तर आज बुधवारची कालभैरवी आलेली आहे आणि त्यावेळेला बुधवारची कालाष्टमी येत असते, कालभैरव जयं कालाष्टमी येते आणि आज कालभैरव जयंती आलेली आहे, त्यामुळे हा दिवस विशेष असा मानला जातो. तर आपल्याला संध्याकाळी एका वस्तूचा धूर करायचा आहे, तर ती वस्तू कोणती आहे बघा. तर पहिल्या प्रथम आपल्याला या वस्तूच्या धुरासाठी एखाद्या गाईच्या जर गौऱ्या असतील, आता गाईच्या गौऱ्या जवळपास सर्वांनाच माहीत आहेत गाईच्या शेणापासून, आता त्या रानगौऱ्या असू द्या, शेतात पडलेल्या गाईच्या किंवा त्या लावून घेतलेल्या असू द्या, कुठलीही गौरी असेल तर चालेल. जर तुम्हाला गौरी नाही मिळाली तरी हा उपाय करता येणार आहे हा धूर. तर तुम्हाला काही पुष् तुमच्या घरातील जे काही कवर असतात जाड वह्यांचे ते तुम आपण घेऊ शकतो, किंवा पेपर जरी आपण घेतले आणि किंवा एखादी जे काही काळे कोळसे करून ठेवलेले असतात आपण घरामध्ये धूर कशाचा करण्यासाठी, तर हे कोळसेसुद्धा जमतील किंवा काही लाकडं काटकं छोटे मोठेसुद्धा जमतील. जर काहीच आपल्याला यापैकी भेटलं नाही तर अगरबत्ती ही आपण त्या एखाद्या पात्रामध्ये, भांड्यामध्ये त्याला एक दोन अगरबत्ती त्यामध्ये पेटून मोडून टाकल्या आणि त्यावर जरी हा धूर केला तरीही चालेल. तर एखादी गौरी घ्यावी, म्हणजे जे भेटेल ते घ्यावं, एखादं पात्र घ्यावं जे धूर करण्याचं, सहसा ते जर मातीचं असेल भांडं तर खूपच चांगलं, कारण मातीचं भांडं त्याच्यात धूर किंवा जाळ केल्याच्या नंतर ते फुटत नसतं आणि यात केलेलं हे शुभ मानलं जातं. म्हणून तर धूर करण्यासाठी आपल्याला ते भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये ती गौरी पेटून टाकायची आहे आणि गौरीच्या जाळात आपल्याला हा धूर करायचा नाही, तर गौरी पेटून त्याला थोडं शांत करायचं. म्हणजे तो जाळ असा तोंडानं कधीही फुकायचा नाही, हाताने किंवा एखाद्या फॅन वगैरे खाली तुम्ही धरला तर आपोआपच तो गौरी पेटेल आणि ते जाळ संपेल. पण त्याचा जे काही विस्तव राहील तर त्या विस्तवावर आपल्याला याचा धूर करायचा आहे, तो म्हणजे राळीचा. आता जवळपास राळ सर्वांनाच माहीत आहे, कारण राळ ही नवरात्रामध्ये, दिवाळीच्या सणामध्ये, मोठ्या मोठ्या सणामध्ये आपल्या घरात राळी राळीचा धूर होतो आणि या राळीच्या धुरामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट ऊर्जा असेल, जी ऊर्जा घर करून बसलेली आहे, ज्या ऊर्जेमुळे आपल्या घरातील कामे कुठेतरी थांबलेली आहेत, चांगली कामे, तर अशी ऊर्जा बाहेर निघत असते. मग काय करायचं, देवासमोर ते भांडं ठेवायचं, त्यामध्ये अगदी देवा देवघरात किंवा देवाच्या समोर ठेवलं तरी त्यामध्ये थोडीशी ती राळ बाळायची. नंतर आपल्या रूम, जेवढ्या आपल्या घरात रूम आहे तेवढ्या रूममध्ये ती राळ आपल्याला त्या राळीचा धूर न्यायचा आहे, ते हातात धरून. आता फक्त वॉशरूममध्ये न्यायचा नाही आहे, तर प्रत्येक रूममध्ये त्या राळीचा धूर आपल्याला करत जायचा आहे. पण लक्षात घ्या, त्या विस्तवावर आपल्याला वरचीवरती राळ ही टाकतच राहायची, राळीचा बारीक राळ करून ती टाकत राहायची किंवा तुम्ही मोठा खडा जरी टाकला आणि त्याचा धूर निघत असला तरीही ठीक आहे. आणि सर्व घ घरामध्ये त्याची फेरी मारायची, सगळ्या घरात त्याचा धूर द्यायचा आणि शेवटी ते भांडं तुम्हाला ज्याच्यात तुम्ही ते धूर केलेलं आहे ते भांडं देवासमोर आणून ठेवायचं आणि त्यानंतर एक वेळा कालभैरव अष्टक हे आपल्याला वाचन करायचं आणि त्याच्यासोबत अगरबत्तीसुद्धा एक लावून घ्यायची. त्यामुळं काय होतं बघा, हे धूर सगळीकडे गेलेलं आहे घरात आणि त्याचसोबत कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव अष्टक स्तोत्राचं जर वाचन केलं तर यामुळे सुद्धा आपल्या घराची, मुलाची, पतीची अशी खूप प्रगती होईल. त्यांची जे काही अडलेली कामे आहेत आपल्या घरातील, जे काही कामे अद्याप झालेली नाहीत किंवा चांगली कामे आणखी होण्यासाठी आपल्या घराची भरपूर प्रगती, खूप प्रगती होण्यासाठी हा उपाय आणि हा घरात केलेला संध्याकाळचा धूर आपल्याला प्रगतीपथावर नेल्याशिवाय राहणार नाही. तर खरंच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या swami seva marg या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, त्यासोबत तर बोलूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.